जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक सत्त्याण्णवचे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये भगवंताच्या कृपेशिवाय मनुष्य देवपदाला पोहोचू शकत नाही याचे मार्मिक पद्धतीने वर्णन करत आहेत. संतांची आकृती आणवेल युक्ती, कामक्रोधा शांती नये नये भागवंतीचा भाव आणेल आव, करणीचा स्वभाव नये नये रामदास म्हणे राम कृपे वाचोनी, बोलायसी करणी नये नये बोलायसी करणी नये नये. श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात की सामान्य मनुष्य प्राणी हा युक्ती प्रयुक्तीने संतजनाची नक्कल करू शकतो, परंतु त्याला कामक्रोध जिंकण्याचे कधीही सामर्थ्य मिळू शकत नाही. एखादी स्त्री देवीचे सोंग कधीही कसेही घेऊ शकते. देवी मातेसारखी करणी करणे तिला कधीही शक्य होत नाही. म्हणून समर्थ रामदास स्वामी पुढे सांगतात की प्रभू रामचंद्रांच्या कृपेशिवाय मनुष्य हा कधीही दैवत्वाला पोहोचू शकत नाही. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.